मी पैसे देऊन अ, स्वतःचा बीपी का वाढवून घेऊ? पण हॉरर कॉमेडी हा अगेन एक खूप आवडता जॉनर आहे.
लहानपणापासून अगेन ज्यांच्या चित्रपटावर मोठे आलो त्यांच्याबरोबर त्यांच्या कामाच्या अनुभवातून त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं ही एक गंमत होती. आणि कॉमिक टायमिंग यांचे म्हणजे माइंड ब्लोईंग आहेत, म्हणजे अशक्य आहे.
त्या सिनेमाचं आम्ही एक इन्स्पिरेशन घेऊन असा एक आजच्या पिढीला दाखवण्यासाठी की बाबा असा काहीतरी एक सिनेमा त्या काळी तीस वर्षापूर्वी घडला होता आणि त्याच्यानंतर आज आम्ही तोच एक भावना घेऊन त्याचंच एक इन्स्पिरेशन घेऊन आजच्या पिढीसाठी कनेक्ट व्हावं म्हणून सगळ्या जो काही आम्ही खटाटोप केला आहे ते या सिनेमामध्ये केलेला आहे.
म्हणजे
तू मला मुक्ती देण्यासाठी मदत कर, मी तुला ही मुलगी मिळवून देण्यासाठी मदत करतो.
वाजणार गे गाजणार गे फिरमाची लव्ह स्टोरी आपल्या.
अरे तुझा गुलाब तर तिला देण्याआधीच तुटला. अरे पुढं तुला लेकरं बाळ होतेल का नाही बाबा?
नमस्कार. भूतांचा विषय आला की आपल्या मनात भीती निर्माण होते, पण काही भूतं ही आपल्याला हसवणारी असतात आणि अशाच धमाल भूतांचा भन्नाट सिनेमा आलाय, तो म्हणजे ek daav bhootacha. या सिनेमाच्या निमित्तानं सिनेमाची टीम आपल्यासोबत आहे. मयुरी, आशय आणि संदीप सर आपल्यासोबत आहेत. तुम्हा तिघांचंही खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
अ, सगळ्यांनाच प्रश्न पडलाय, ek daav bhootacha नावातच बरं काही बरंच काही आहे. संदीप सर, तुम्ही सुरुवात करावी की काय आहे सिनेमा?
मुळात पहिल्या तुझं वाक्य नावातच सगळं काय आहे आणि हा एक एक असा चित्रपट आहे ज्यात संपूर्ण कौटुंबिक आपण बघू शकतो. म्हणजे जरी भूताचा सिनेमा असला तरी आमच्या सिनेमातला तो भूत आहे तो खूप रिलेव्हंट आहे आणि आत्ताच्या पिढीसाठी खूप कनेक्ट होणार आहे. गोष्ट थोडक्यात सांगायचं झालं की आपण भूतांविषयी जी आपली जी कल्पना आहे ती निगेटिव्ह आहे. म्हणजे भूत म्हणजे फारच विचित्र, भीतीदायक असतं आणि त्याच्याने नेहमी अशुभच घडत असतं.
भीतीदायक.
पण माझ्या गोष्टीमधला जो भूत आहे तो लोकांचे आयुष्य बदली करतो, तो लोकांना मदत करतो. परंतु माझ्या गोष्टीमध्ये एक पुढची स्टेप अशी घेतलेली की त्या भूताची जेव्हा गरज पडते तेव्हा माझा जो नायक आहे मदन नावाचा, तो कशी मदत करून त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, अशा असा तो पूर्ण त्या कथानकाचं मेन जी गोष्ट आहे. आणि ह्यामध्ये बरेचसे दिग्गज कलाकार आहेत. सिद्धार्थ जाधव आहेत, म मकरंद अनासपुरे आहेत, मयुरी देशमुख आहे, आशय आहे, वर्षा दांदळे आहेत, अश्विनी कुलकर्णी आहेत आणि नंद नंदिनी वैद्य आहेत. तर संपूर्ण सिनेमा जो आहे तो एका खेडेगावाच्या बॅकड्रॉपवर जरी असला तरी बऱ्याचशा गोष्टी हे शहरातल्या मुलांना किंवा शहरातल्या काही गोष्टींसाठी ते कनेक्ट होणारे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा कम्प्लिटली विनोदी सिनेमा आहे. म्हणजे जरी भूताची गोष्ट असली तर हा विनोदी सिनेमा आहे. तो वय वर्ष पाच वर्षाच्या मुलापासून ते वय वर्ष सत्तर ऐंशीतला प्रेक्षक माझा आहे याच्यामध्ये. आणि एक सुंदर असा एक अनुभव त्याच्यात आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोष्टीमधलं वेगळं पण म्हणाल त्याच्यामध्ये ड्रामा आहे, इमोशन्स आहेत, रो रोमॅन्स आहे, त्यानंतर भीती आहे काही काही प्रकारची याच्यात, आणि गाणी ह्या सिनेमाचे खूप यू एस पी आहे, ज्याच्यामध्ये सोनू निगम याने गाणं गायलेलं आहे, जे बरंच आता व्हायरल पण होतं आहे. तर बरंच असं कंप्लीट पॅकेज म्हणून हा सिनेमा सगळ्या कलाकारांसोबत आपल्या चार ऑक्टोबरला चित्रपटगृहामध्ये येणार आहे.
अगदी. मयुरी, तू आम्हाला सिनेमात दिसतीये, अप्सरेसारखी बायको तुला मिळणार असं म्हटल्यानंतर तुझी एंट्री होते आणि अर्थातच तू तितकी सुंदर आहेस. कसा अनुभव होता या सिनेमाचा?
अनुभव खरंच खूप मजेशीर होता आणि सर म्हणाले त्याप्रमाणे आणि तू म्हणालास त्याही प्रमाणे हसवणारं भूत. सो ती ते मुळात आकर्षित करतं म्हणजे कोणालाही. कारण मला पर्सनली ना फक्त हॉरर बघायला आवडत नाही, मी प्रचंड घाबरते आणि माझा असा विचार होतो की मी पैसे देऊन स्वतःचा बीपी का वाढवून घेऊ, मी का तो स्ट्रेस, का ते तीन तास मी स्ट्रेसमध्ये जगू त्या थिएटर हॉलमध्ये. पण हॉरर कॉमेडी हा अगेन एक खूप आवडता जॉनर आहे आणि आपण आता पाहिलंच आहे प्रेक्षकांनाही गेल्या दोन तीन महिन्यात हा जॉनर खूप आवडला आहे. खूप मुंजा असेल किंवा स्त्री असेल त्या चित्रपटांना खूप प्रसिद्धी मिळाली आहे आणि रेकॉर्ड्स ब्रेक केलेत त्या दोन्ही चित्रपटांनी. सो कारण हा जॉनर थ्रिलसोबत तुम्हाला आनंदही देतो आणि या पिक्चर पिक्चरमध्ये पण अशा क्यूट मुमेंट्स खूप पेरले आहेत जेणेकरून तो अनुभव thrilling as well as sweet असं एक असं एक पॅकेज दिलं आहे त्या अनुभवातून.
अगदी.
सो ह्यामुळे मला ती फिल्म करावीशी वाटली. प्लस ते कॅरेक्टर जे मधुमतीचं कॅरेक्टर आहे, एक गावाकडची मुलगी, पण गावाकडची ना नाजूक साधी भोळी नसून ती चांगली खमकी आहे आणि ती कुठेतरी ती लव्ह स्टोरी कुठेतरी डॉमिनेट पण करते काही प्रमाणात. आणि अतिशय बऱ्याच वेळा काय होतं की तुम्हाला जेव्हा तुम्ही एक कोणाच्या प्रेमात पडतात तर तो डॅशिंग पाहिजे, तो धडाडीचा पाहिजे, तो खूप स्मार्ट पाहिजे आणि हे अतिशय भोळं भाबडं कॅरेक्टर आहे, पण खूप काय म्हणतो त्याला मनस्वी असं कॅरेक्टर आहे मदनचं आणि त्याच्या प्रेमात ही पडते किंवा तो पडतो, आता जे काय मी फार उलगडणार नाही, पण त्यांची खूप क्यूट लव्ह स्टोरी आणि खूप क्यूट बांधली आहे सरांनी. दुसरं म्हणजे मला फिल्म साईन करताना माहिती नव्हतं की दोन इतकी छान गाणी माझ्या वाट्याला येतील. एक म्हणजे सिद्धूसोबत ते डान्स नंबर जिथे मला त्याची एनर्जी मॅच करायची होती आणि दुसरं म्हणजे देखणं पाखरू.
अर्थात.
अगेन सरप्राईज एलिमेंट की नंतर आम्हाला कळलं की सोनू निगम यांनी ते गाणं गायलंय. सो म्हणजे माझ्यासाठी या हा सगळा अनुभव खूप सुखद होता आणि इंटरेस्टिंग होता, कारण या पद्धतीचं पात्र मी ह्याआधी रंगवलं नव्हतं.
अगदी अगदी. आशय, काय आहे भूमिका आणि कसा दिसणारच प्रेक्षकांना? कारण की आता तू मालिकेतनं आम्हाला असा गोड गोजिरा दिसलेला आहेस. आता जे रिसेंटची
कसा दिसणार आहे हे मी सांगते. आता तुम्ही इमॅजिन करा ही चेन टेन एक्सने अशी मोठी आहे <laughs> आणि आणि कुर्ता असा दिसणार आहे तुम्हाला आशय.
<laughs> <laughs>
नाही बाबा, या चित्रपटात अर्थात तू म्हणला जसं की आत्ताच एक गोड भूमिका, सोज्वळ भूमिकेतून बाहेर पडलोय, पण या चित्रपटात की मला ज्या व्यक्तींचं आकर्षण होतं किंवा आहे कायम राहिलेलं की हे कसं सगळं होतं किंवा हे कसे असतात, तर त्या धाटणीचा हा रोल आहे.
बाहेर पडलाय.
म्हणजे गावाकडचा एक अत्यंत श्रीमंत मुलगा ज्याच्या असे गळ्यात गोफ आहेत, पचास तोळा बेसिकली असे हातात घातले आहेत, अंगठ्या आहेत तिथे सोन्याच्या, कानात सोन्याच्या बाळ्या आहेत, आणि असा तो एक काय म्हणू आपण, एक लाडावलेला असा एक गावातला पोरगा, आपली जमीन आहे भावा, आपला सातबारा, आपले सगळे आपल्याच नावावर आहेत, आपला हा आपला सगळं आपलं आहे.
<laughs>
म्हणजे ती ती जी माणसं असतात ना ते कशालाच माझं म्हणत नाहीत ना की हा आपला शर्ट, जरा आपला शर्ट दे रे, अरे आपला कसं, म्हणजे ते ती स्टाईल आहे, कळलं ना.
आपलं. हा
ते असं ते खरं तर नट म्हणून असं एक गंमतशीर कॅरेक्टर येणं मला वाटतं हे खूप
शेठ माणसाच्या भूमिकेत आहेस म्हणजे.
शेठ एकदम, हा शेठ एकदम, भाऊ दादा तात्या, आमचा भाऊ आमचा दादा, तर त्या पद्धतीचं एक कॅरेक्टर आहे जो अत्यंत लाडवलेला आहे. आणि लहानपणीच वडील गेल्यामुळे काकांच्या छत्रछायेत तो वाढलेला आहे. आणि काका पण नागेश भोसले असल्यामुळे, नागराज भोसले असल्यामुळे त्यांचा एक तो एक आवाका, त्यांची बोलायची पद्धत, आणि त्यांनी अफाट ह्या जॉनरामध्ये किंवा ह्या स्टाईलमध्ये त्यांनी खूप काम केलं आहे.
हा अर्थात काम केलंय.
आणि तशा एका व्यक्तीचा आपण मुल म्हणजे तो आपल्याला त्याने वाढवलेला आहे. आणि अर्थात मकरंद सरांसारखे नट की जे माझे वडील होते, अर्थात आमचं तसं सिनेमात एकमेकांबरोबर काम कमी आहे, पण जे आहे त्याच्यामध्ये तो अशा एका मुलगा, अशा वातावरणात वाढलेला मुलगा, आणि माझ्याकरता खूप नवीन विश्व आहे सगळं, कारण की आत्तापर्यंत बऱ्यापैकी शहरी रोल केलेला मी मुलगा आहे.
केलेलं
आणि त्यात सरांनी मला एका अशा भूमिकेत पाहिलं की जिथे अरे हा काहीतरी कॅरी करू शकेल. सर तुम्ही कसं पाहिलं मला आजपर्यंत गणित कोडं उलगडलेलं नाही आहे, पण ती गंमत आहे की जी मला करावीशी वाटली. आणि अर्थात ज्यांनी गाजवलंय, म्हणजे ह्या गावाकडचे विनोद असतील किंवा त्या पद्धतीच्या जॉनरामध्ये ज्यांनी गाजवलंय, म्हणजे मकरंद अनासपुरे, सिद्धार्थ जाधव, नागेश भोसले यांनी गाजवलेत अनेक चित्रपट, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा असेल किंवा सिद्धार्थचं आपल्याला अनेक चित्रपट माहितीच गावाकडचे, धमाल ती एनर्जी वगैरे.
अरे अगदी
तर ह्या एनर्जीमध्ये मी कधीच काम नाही केलंय. आणि लहानपणापासून ज्यांचे चित्रपट पाहून आपण मोठे झालोय तर त्या लोकांबरोबर ती संधी मिळणं, ही सगळी ती जर्नी आहे त्या कॅरेक्टरची. अर्थात सूरज देशमुखची, ज्याच्या वडिलांचं नाव आहे शशिकांत देशमुख, जे बालपणीच गेले आणि काकांबरोबर वाढलाय. आणि ते वाढत असताना वाया जाणं नकळतपणे, म्हणजे आपण जे करतोय ते चूक नाहीच, हे आपल्या कुठे विचारांमध्येच नाही आहे, आचरणात नाही आहे, because ते तसंच वाढला गेलाय ते. आणि मग त्याच्या आयुष्यात एक मदन नावाचा मुलगा आहे, तो जो सिद्धार्थ जाधव आहे, तर तो आल्यानंतर त्याची जर्नी कशी बदलते शेवटापर्यंत आणि मग अनेक कोड्यांचा गोष्टींचा उलगडा येतो होतो आणि मग तुम्ही क्लायमॅक्सपर्यंत पोहोचता. अशी त्या कॅरेक्टरची जर्नी आहे जी खूप गंमतशीर आहे. सिद्धार्थची जी एनर्जी आणि is a power house, म्हणजे धमाल धमाल.
अर्थात अर्थात अर्थात
आणि ॲक्च्युली मी ना मी आमच्या सगळ्या टीमला मिस मिस करतो यार, की ना म्हणजे इस तिथे सेटवर आम्ही ते एक आठ दहा लोक एकत्र असताना आणि आज आम्ही तिघंच आहोत. ते तर असं जरा मला अजूनही असं होतं की यार हे सगळे पाहिजे पाहिजे होते, म्हणजे मकरंद सर, ना नागेश सर, सिद्धार्थ, हे सगळे पाहिजे होते बरोबर.
अगदी
त्याच्यामुळे ना एक वेगळी अजून ती धमाल, हा ऊर्जा, ती मजा वेगळी आहे.
ऊर्जा येते, मजा येते.
So we miss you all. पण तुमच्या सगळ्यांमुळे तुम्ही आपण जी सगळं गंमत केली ती आज इथे आठवते इंटरव्ह्यू करताना. तर सूरज हा असा आहे आणि त्यातून हा सगळा उलगडा तुम्हाला होईल चित्रपटामध्ये, काय असणार आहे, कसं असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं चित्रपटाचं नाव ek daav bhootacha, आयकॉनिक नाव. लहानपणी जो चित्रपट पाहून मी मोठा झालो आहे, दमा मिरासदारांची गोष्ट, त्याच्यामध्ये अशोक सराफ सर आहेत किंवा दिलीप प्रभावळकर सर आहेत, त्यांची जी जोडी आणि त्याच्यानंतर ज्यांनी परत आयकॉनिक रोल दोघांनी जी पेअर एकत्र आहे, मकरंद सर आणि सिद्धार्थ सर, तर ती इथे परत रिपीट होतीये.
दिलीप प्रकाश.
तर मला वाटतं की गोष्ट नक्कीच सेम नाही आहे आणि सरांनी ती खूप उत्तमरित्या बांधली आजच्या काळाला अनुसरून, पण विनोदी. तर खूप काळाने त्या पद्धतीचा विनोद पुन्हा एकदा मला वाटतंय तो पुन्हा एकदा येणार आहे आणि त्यामुळे मजा येईल असं मला वाटतं.
अगदी अगदी. मयुरी, तुझ्याकडे येईल. मदन आणि मधुमती खूप गोड नाव आहेत, म्हणजे अगदी प्रेमात पाडणारीच नावं आहेत. सिद्धार्थ सरांसोबतची केमिस्ट्री कशी एन्जॉय केलीस?
मी अ, siddharth jadhav यांच्यासोबत आधी एक फिल्म केली होती, लग्न कल्लोळ, आणि अम, मी तिथे पण ती रोमॅन्टिक कॉमेडी होती आणि तिथे पण अर्थातच कॉमिक झोन होता, पण तिथे बऱ्याच त्या फिल्ममध्ये बऱ्याच वेळा काही इमोशनल जे सीन्स होते ते siddharth jadhav यांनी वाजवले. आणि तुम्ही पिक्चरमध्ये तर बघतातच, पण मी असं रिहर्सल करताना सुद्धा किंवा सो ते मी एक्सपिरियन्स केलं होतं ऑलरेडी.
समोर.
आणि जेव्हा मला ही स्क्रिप्ट सरांनी पाठवली आणि सरांनी सांगितलं मला की siddharth jadhav आहेत ऑलरेडी, या फायनल झालेत आणि मकरंद दादा, आणि मी दोघांचंही दोघांनाही डोक्यात ठेवून ती स्क्रिप्ट वाचली आणि ती स्क्रिप्ट वाच तेव्हाच मला खूप हसू आलं आणि तेव्हा मला लक्षात आलं की हा जॉनर वेगळा आहे, हा हा वेगळा आहे. म्हणजे siddharth jadhav यांच्यासोबत मी असं नाही काम केलंय, या जॉनरमध्ये काम नाही केलंय, किंवा ज्या पद्धतीच्या ज्या जी ज्या डायलॉग्सची शैली आहे किंवा तुम्हाला वाचल्यावर कळतं की हे कसं दिसणार आहे. सो त्या सेटअपमध्ये एकतर काम करण्याची एक्साइटमेंट होती, कारण सिद्ध सिद्धूदादाने खूप ते तशा पद्धतीच्या फिल्म्स केल्या आहेत आणि त्या गाजवल्याही आहेत.
अगदी.
सो मी त्या सेटअपमध्ये कशी फिट इन होते याची मला उत्सुकता होती. पण तेवढंच एक काय म्हणतो, आधी काम केल्यामुळे किंवा त्याचा स्वभाव माहिती असल्यामुळे ती शाश्वती होती की जर मला नाही जमलं तर तो असणार आहे. आणि सर तर अर्थातच होतेच सपोर्टिव्ह, तर ती एक भीती थोडी माझी कमी झाली. पण डे वनपासनं म्हणजे एकतर सिद्धार्थ जाधवसोबत काम करताना कुठलाही ॲक्टर हे सांगेल की आपोआप एक एनर्जी तुम्ही मॅच करतात, कारण त्याची सामावून घेण्याची एनर्जी असते, त्याची डॉमिनेटिंग एनर्जी नसते. सो तो एक अनुभव, तो एक्सपिरियन्स असल्यामुळे मला आता आम्ही दोघं मदन आणि मधुमती कसे रंगवतोय ह्याची एक्साइटमेंट होती आणि ते मला असं वाटतं छान रंगले सर. <laughs> तुमचं काय म्हणणं आहे?
अगदी अगदी. सरांकडे जाईन. सर, मला खरं तर हाच प्रश्न विचारायचा होता की याच्या आधी ek daav bhootacha सगळ्यांनी पाहिलेला आहे, अजरामर कलाकृती आहे, अशोक मामा असतील, दिलीप सर असतील, तेच नाव का घ्यावं असं वाटलं किंवा त्या सिनेमात आणि या सिनेमात काय सारखे पण आहे आणि काय वेगळे पण आहे?
पहिलं मी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देईल की त्या सिनेमा आणि या सिनेमाचं सारखं काहीच नाही आहे. कथानक वेगळे, तिथला स्ट्रगल वेगळा आहे, ती गोष्ट वेगळी आहे. तिथे मूळ जी गोष्ट आहे ते तो जे भूत आहे दोन प्रेम जीवांना एकत्र करण्यासाठी त्याचा तो एक प्रवास आहे, ती ती गोष्ट आहे. इथं माझी गोष्ट वेगळी आहे. इथे माझा जो नायक आहे मदन, त्यालाच एक अशा प्रकारचं शाप किंवा वरदान मिळालेलं आहे की त्याला भूतं दिसत असतात आणि भूतं त्याचे प्रॉब्लेम्स याला सांगत असतात. म्हणजे हे वेगळं, आणि त्याच्याकडून त्याची मदत घेत असतात इच्छापूर्तीसाठी पूर्ण. आणि ह्या प्रवासात ती कथानक सुरू होतं. त्याच्यामध्ये जे मूलभूत जे आहे, जे मकरंद अनासपुरे जे आहेत, शशिकांत देशमुख म्हणून ते येतं आणि त्याच्यानंतर पुढे कशी गोष्ट पुढे जाते. बरं, ह्या प्रवासामध्ये त्या मदनचं लग्न न होणं, कारण ज्या व्यक्तीला भूत दिसत असतात अशा व्यक्तीला कोणीही त्या पाच गावामध्ये कोणी मुलगी द्यायला तयार नसतं. मग त्याचं एक वेगळं त्रास आहे, तो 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 त्रास वेगळा आहे. आणि मग त्या दोघांमध्ये काय डील होते आणि मधुमतीची त्याच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे एंट्री होते किंवा एंट्री केली जाते आणि मग तो जो जो काही सगळा जो प्रकार फिल्मी आहे तर त्या पद्धतीने आहे.
एंट्री होते.
आणि त्याचं एक दे त्याचं एक त्या डीलमध्ये एक गोष्ट आहे, ती मी आता रिव्हील करू शकत नाही, ते सिनेमामध्ये आहे की ती ती गोष्ट पोहोचवण्यासाठी, त्या भूताची गोष्ट ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा मदनचा जो काय प्रवास आहे तीही गोष्ट आहे.
अगदी अगदी.
त्या फक्त एक शीर्षक आहे सिनेमाचं, ते एकसारखं आहे. बाकी कलाकारांचं पात्र, त्याची व्यक्तिमत्व, त्याच्यानंतर ते कथानक हे कम्प्लिटली वेगळं आहे. आता पहिला प्रश्न होता की ह्या सिनेमाचं टायटल मी का निवडलं, तर मुळात त्याचं एक माझं पर्सनल अटॅचमेंट आहे त्या सिनेमाविषयी. म्हणजे जसं आशय म्हणाले की ते एक आयकॉनिक सिनेमा प्रत्येक पिढीने, म्हणजे साधारणतः एक आत्ता हल्ली नव्वदच्या पिढीने ती तो सिनेमा पाहिला नसेल कदाचित, पण त्याच्या अगोदरच्या सगळ्या पिढीने बहुतांश पाहिलेलं आहे. आपण त्याचे पारायणे केलेले आहेत, बरेच वेळा पाहिलेले आहेत ते. तर एक ते त्या त्या टायटल खूप इंटरेस्टिंग आहे सुरुवातीपासून. आणि मग जे जेव्हा हे कथानक मला सुचलं तर त्यामुळे मला त्या पलीकडे ते टायटल सुचतच नव्हतं त्या सिनेमाला. आणि मी एक वर्किंग टायटल असतं ना, का सिनेमा करताना आपण वर्किंग टायटल देतो, तर मुळात खरं प्रामाणिकपणे मी ते वर्किंग टायटल म्हणून मी ते दिलं होतं.
हो
पण जेव्हा मी अल्ट्राचे जे मालक आहेत, सी ओ आहेत सुशील कुमार अगरवाल, त्यांना जी गोष्ट ऐकवली त्यानंतर मी म्हटलं सर हे वर्किंग टायटल आपण टायटल चेंज करा, ek daav bhootacha फार बरोबर नाही, नाही आपण हाच ठेवू, कारण हा इंटरेस्टिंग. बोला सर पण सिनेमा त्याच्यात आलेला आहे.
आहे.
पण ते इन जनरल जेव्हा आम्ही नरेशन घ्यायचो किंवा कलाकारांना भेटायचो तर त्यांना वाटतं अरे हेच असू द्या, म्हणजे आत्ता सध्याच्या भाषेत म्हणाल तर मार्केटिंग स्ट्रॅटेजी <laughs> म्हणून एखाद्या तीस वर्षापूर्वी झालेला एका ऐतिहासिक सिनेमाचं तुम्ही टायटल घेऊन करता, बरं हा पार्ट टू पार्ट वन असं काही नाही आहे, हा वेग वेगळाच विषय आहे.
हो, ॲक्च्युली वेगळाच सिनेमा आहे.
तर त्यामुळे ते एक त्याच्या मागचं एक प्रामाणिक प्रांजळ माझं असं मत होतं की तो टायटल फक्त असेल हा एकत्र हा हा योग आहे की बाकी कथानक आणि पूर्ण आणि मुळात एवढं मोठं मामाने करून ठेवलेलं आहे तर त्याचा त्याच सिनेमाचं या सिनेमाची आपण तुलना कधीच करू शकत नाही. एवढंच आहे मी म्हणू शकेल त्या सिनेमाचं आम्ही एक इन्स्पिरेशन घेऊन असा एक आजच्या पिढीला दाखवण्यासाठी की बाबा असा काहीतरी एक सिनेमा त्या काळी तीस वर्षापूर्वी घडला होता आणि त्याच्यानंतर आज आम्ही तोच एक भावना घेऊन त्याचंच एक इन्स्पिरेशन घेऊन आजच्या पिढीसाठी कनेक्ट व्हावा म्हणून सगळ्या जो काही आम्ही खटाटोप केला आहे ते या सिनेमामध्ये केलेला आहे.
घेऊन प्लीज सिनेमा. अगदी तुम्हालाच पुढचा प्रश्न विचारेल. आम्ही टीजर बघितला, खूप दिग्गज कलाकार आहेत, नागेश भोसले असतील, मकरंद सर असतील आणि अनेक दिग्गज कलाकार आहेत. कास्टिंग कसं केलं किंवा काय डोक्यात होतं की ह्या सिनेमासाठी हेच कलाकार, कारण की मकरंद सर आणि नागेश दादा यांची तर जोडी खूप सिनेमात आहे, म्हणजे अनेक सिनेमे त्यांनी अजरामर केलेले आहेत. काय होतं डोक्यामध्ये?
काय आहे की <clears throat> जसं आहे की एखादा सिनेमा आपण जेव्हा एखादी गोष्ट सुचते एक लेखकाला किंवा दिग्दर्शकाला, तेव्हा आपण मराठीतले आपल्याला वैयक्तिक वाटत असतं की the best आपण आर्टिस्ट त्यासाठी घ्यावं. आणि भूताच्या रोलसाठी मकरंद अनासपुरेच्या पलीकडे मी काही विचार करू शकलो नसतो, कारण कसं आहे की मुळात गोष्टीमध्ये माझं भूत जे आहे ना ते घाबरवणार नाही आहे ना भीतीदायक आहे. मला तो भूत हा विनोदी हवा होता आणि तो खूप मातीतल्या लोकांना कनेक्ट होणारा पाहिजे होता. आणि मकरंद अनासपुरेचं तर व्यक्तिमत्व तर महाराष्ट्रात कलाकार म्हणून म्हणजे ज्या ज्या पद्धतीने ग्रामीण भूमिका त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यात विनोदी आणि त्यातही एक दर्जा ठेवून की ते, कारण आमच्या सिनेमातले जे विनोद आहेत ते कम्प्लिटली म्हणजे कुठेही कोणत्या प्रकारचे काही शब्द आपण वापरले नाही आहेत, खूप एक दर्जा ठेवून आपण तो विनोद केलेला आहे.
नाही, अर्थात अर्थात
आणि प्रासंगिक विनोद जास्त आहेत शाब्दिकपेक्षा, म्हणजे आता जे शाब्दिक स्लॅपस्टिक कॉमेडी झाले त्यापेक्षा आत्ताचे जे काही आहे त्या त्यामध्ये, त्यामुळे मकरंद अनासपुरे हे परफेक्ट होते. दुसरं होतं की मदन कॅरेक्टर, की त्या त्याच्यासमोर जे असणारं आहे ते आत्ताच्या यंगस्टरला कनेक्ट असणारं कोणतरी कॅरेक्टर मला पाहिजे होतं. ते siddharth jadhav जे आता सध्याच्या सगळ्या युवकांसाठी किंवा युवतींसाठी एक आयडॉल म्हणून मानलं जातं आणि सुपरस्टार आहे तो महाराष्ट्राचा, तर ते एक नाव मला जे वाटतं. त्यानंतरची जी काही नावं आहेत जसं आपलं आशय झाला किंवा मयुरी झाली किंवा नागेश दादा झाले, तर नागेश दादांविषयी त्यांची केमिस्ट्री तर फार नोन आहे. त्यानंतर वर्षा दांदळे जी आहे त्याची आत्या केली, सिद्धार्थची आत्या दाखवली वर्षा दांदळे, ती जोडी फार सुरेख.
खूप जुनी आहे.
त्या दोघांचं जे कॉन्फ्लिक्ट आहे म्हणजे एक टिपिकल आईपेक्षा आत्या किती कडक असू शकते आणि ती कशी विनोदी असू शकते, तर ते एक ते एक सुंदर कॅरेक्टर वर्षा त्यांनी ते हे केलं. आणि पहिल्यांदा ती दोघांची जोडी मी ह्या ह्याच्यात ते एक्सपेरिमेंट केलं आणि ती वर्किंग वर्क केलं आणि ती छान दिसते, ती टीजर अँड ट्रेलरमध्ये ते लक्षात येत आहे. त्यानंतर अश्विनी कुलकर्णी आहे जे नागेशजींच्या मिसेसचा रोल केला. नंतर नंदिनी वैद्य जे आहे जे मकरंद दादांच्या मिसेसने रोल केला, म्हणजे याच्या आईच्या रोलसाठी हे केलं.
येस,
तर हे जे काही आहेत ही लोकं, ही आत्ताची कसं आहे की आत्ता त्यांचं आजच्या शब्दामध्ये ट्रेंडिंग <laughs> हे जे आर्टिस्ट आहेत सगळे ते ट्रेंडिंग आर्टिस्ट आहेत, हे आत्ताच्या लोकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी खूप इझिली कलेक्ट कनेक्ट होतात.
आणि हे सगळं असताना सुद्धा त्यांनी जी काय कामं केली आहेत सिनेमामध्ये, कारण ग्रामीण सिनेमा असल्यामुळे प्रत्येकांचं बोलण्याची पद्धत, त्यांची बॉडी लँग्वेज ही त्या लोकांनी त्यातच मेहनत घेऊन ते त्या पद्धतीने केले. आणि कुठे असं वाटत नाही की कोणतंही कॅरेक्टर असं पाहून असं वाटत नाही की अरे हे इथं सूट होत नाही. म्हणजे ते पेपरवरचं जे काय मी विचार केला होता ते प्रत्यक्षात जेव्हा पडद्यावर आलं ते ते तसं तसंच आलं. म्हणजे त्याबद्दल मी काही हे ना, त्याचं क्रेडिट जवळजवळ ह्या सगळ्या कलाकारांना जातं, कारण त्यांनी त्या तन्मयतेने तितक्या इन्व्हॉल्वमेंटमध्ये ते सगळं कॅरेक्टर केलं आणि ते लोकांना आवडतंय.
खरंय. अगदी. मयुरी आणि आशय, तुम्हाला दोघांनाही आता मी विचारेन की सिनेमा दिग्गज कलाकार आहे ते का आहे त्यांनी सांगितलं, आणि जेव्हा असे सगळे कलाकार एकत्र येतात तेव्हा गमती जमती किस्से असे बरंच बरंच काही होत असतं. तुझ्या तू तर नागेशदादांसोबत काम केलंय, मयुरीने सिद्धार्थसोबत काम केलंय, या पूर्ण संचासोबत काय गमती जमती घडल्या, काय किस्से घडले, म्हणजे प्रत्येक सिनेमा काहीतरी आपल्याला आठवणी देऊन जात असतो. अशा कुठल्या आठवणीत की जे आज लोकमतला सांगाव्याशा वाटतायत?
अ, मी एका स्केड्यूलमध्ये फक्त मी आणि सिद्धू सर आणि मकरंद सर होते आणि दुसऱ्या स्केड्यूलमध्ये मला वाटतं आ- आशय, नागेश सर आणि नंदिनीताई सगळ्या होत्या.
मला वाटतं काय होतोच, <laughs> मला वाटतं असं होतोच.
अ, हां हां होतो. <laughs> नाही, मी मी किती गॅप आहे तो आठवत होते. सो पहिल्या स्केड्यूलमध्ये जो माझ्यासाठी एक आईस ब्रेकर होता, मला सुद्धा ना गावाकडचं जेवण खूप आव आवडतं आणि आम्ही जिथे शूट करत होतो, जे अ, मदनचं घर दाखवलं आहे, ते अगदी गल्ली बोळ्यांमध्ये, तिकडे मग व्हॅनिटी नाही येणार, काही नाही येणार आणि आम्हाला जर शॉट नंतर बसायचं आहे तर ती त्याच घराच्या शेजारचं घर असं थोडंसं ती सोय करून दिली होती. आणि मग लंचला सुद्धा मग अ, सिद्धूने हक्काने सांगितलं त्या मावशींना, मी बाकी मी सेटवरचं नाही जेवणार, मला तुम्ही बनवलेलंच जेवायचं आहे. आणि त्याच्यामुळे मलाही तेच जेवण मिळालं. आणि आम्हा आम्ही छान असं तिथे त्यांच्याच किचनमध्ये खाली बसून पाटोड्याची आमटी खातोय, अ, भाजी भाकरी, मग ते ताजा तो खरडा बनवतात आम्हाला लसणाचा आणि अ, शेंगदाण्याचा. सो तो अनुभव माझ्यासाठी खूप इंटरेस्टिंग होता, कारण की मी प्रचंड फूडी आहे. म्हणजे बघून लोकांना वाटत नाही आणि लोकांना वाटतं व्हेजिटेरियन म्हणजे काय फूडी आहे, पण नाही, मी प्रचंड फूडी आहे.
<laughs>
आणि ते असं खमंग जेवण खायला मिळालं. प्लस काय म्हणतात त्याला, नखरे कोणाचे काही नव्हते की अ, हेच पाहावं तेच हवं. तर तो तो अनुभव तिथे छान होता. आणि मग कट्टू मी स्केड्यूलमध्ये ह्यांच्यासोबत आले तर मला कळलं हे तर म्हणजे मी इंटू टेन एक्स आहेत. <laughs> सो तिकडे पण मग काय झालं, राजगुरुनगरला जाताना तुम्ही जर बघितलं तर ते होर्डिंग्ज, ते चहाचे दुकान आहेत ना, तिकडे गुळाचा चहा गुळाचा चहा असं खूप लिहिलेलं असतं.
हो.
सो तिथे गेल्यावर मला वाटतं तू तू पण होता का त्याच्यात? तर आमची एक डिमांड होती तिकडे त्या काकूंना, जे ज्यांच्या घरी आम्ही होतो, की आम्हाला गुळाचाच चहा हवा. सो एक टी ब्रेक किंवा कुठल्याही ब्रेकमध्ये मग आम्ही तो गुळाचा चहा प्यायचो. अशी ती एक छान, म्हणजे मला सगळ्या मेमरीज त्या खाण्याच्याच आहेत, सॉरी, <laughs> कारण की ते खरंच खूप सुंदर जेवण होतं.
<laughs> नाही, अर्थात नाही, आणि याही वेगळ्या मेमरी आशय
<clears throat> सर्वप्रथम मी आज प्रामाणिकपणे मान्य करतो की या सिनेमाला मी हो म्हणालो कारण की जेवण हे अप्रतिम मिळणार होतं <laughs> याची शाश्वती होती, कारण सरांबरोबर मी त्याच भागात याच्या आधी एक विठ्ठल नावाचा सिनेमा शूट केला होता आणि खेड राजगुरुनगर भागात अफाट जेवण मिळतं. अफाट जेवण म्हणजे मटण, चिकन, पाटवड्या, म्हणजे तुम्ही म्हणाल ती गोष्ट अप्रतिम फूड हा, जेन्युनली. तर आणि हे मी लास्ट टाइम अनुभव घेतला होता, त्यामुळे ना जेव्हा सरांनी मला विचारलं ना, तर मला असं आलं की चला चिकन मटण पाटवड्या वगैरे हे तर सॉर्टेड आहे आपलं, <laughs> नाही जेवण तर सॉर्टेड आहे म्हणलं. बरं त्यांच्या सेटवर जाऊन ना हा प्रश्न नाही पडत मला कधी की ना आता मग हॉटेलमधनं काय मागू, हॉटेल हा मनात हा शब्दच येत नाही, कारण तिथे त्यांच्या सेटवर ना जिथे आम्ही जाऊ तिथे गावातले सगळे लोक प्रेमाने एवढं तुम्हाला खाऊ घालतात, एवढं खाऊ घालतात की अरे आता म्हणजे की अहो बास आता नाही होऊ शकत, म्हणजे ना ती लाज वाटायला लागते की खायची पण एका पॉईंटला की इत-, किती खाऊ आणि किती नको म्हणू, आणि ते आग्रह करून वाढत असतात, प्रेमाने वाढतात, अगदी सकाळच्या नाश्त्यापासून चहापासून. म्हणजे खरं तर त्यांच्या इथे आम्ही शूट करतोय, आमच्या सेटचं बाहेर चहा नाश्ता सगळं बनलेलं आहे, आलेलं आहे, तरी आम्ही ते न खाता ते स्वतः की घ्या ना, चला घ्या ना, घ्या ना, आग्रह आग्रह आग्रह, आणि, आणि पण ते इतकं अप्रतिम जेवण आणि प्रेमाने खाऊ घालतात. आणि मला वाटतं की चव ही एक जी गोष्ट आहे, तर मला वाटतं ती जी नशा आहे खरं तर, तर त्या सगळ्या गोष्टींची, तर हे आवर्जून सांगायला आवडेल. आणि अर्थातच, अ, बाकी मजा म्हणजे आता नागेश भोसले सर आहेत, ज्यांनी, म, ज्यांचं वाचन खूप चांगलं आहे, मकरंद सरांचं वाचन खूप चांगलं आहे, तर त्यांच्याबरोबर त्यांचे काही अनुभव त्यांच्या वाचनातून, त्यांच्या कामातून, किंवा ते दौऱ्यावर असताना महाराष्ट्रभर त्यातले काही मजेशीर अनुभव, त्यातले काही किस्से असे अनेक ऐकायला मिळाले जे, अ, मी ऐकलेले नाहीत. आणि नागेश सरांनी तर खूप, म, म्हणजे खूप कमी लोकांना माहिती आहे की इतक्या दिग्दर्शकांबरोबर कामं केले, तर त्यांचे एक मजेशीर अनुभव, त्यांची मजा आणि हे सगळं अनुभवताना मी प-, माझ्यासाठी की ते एक लहान मूल कसं की सगळं कसं नवीन दिसतंय आणि एक आकर्षणाने सगळ्या गोष्टी ॲब्सॉर्ब करत असतो, सो ते सगळं मी भरपूर ॲब्सॉर्ब केलं त्या सगळ्या प्रोसेसमध्ये.
काम केलंय
सिद्धार्थ चांगला मित्र बनला, आम्ही एकमेकांना माहीत होतो की अरे सिद्धार्थ हा असे आहे किंवा हे आहे, पण, अ, काय म्हणूयात आपण की एक पहिल्या भेटीत काम करायला लागल्यानंतर जो एक कम्फर्टनेस असतो, किंवा आम्ही ठरवून दोघं जणं, अ, तू नसायचीस तेव्हा, पण आम्ही ठरवून दोघं जणं की सरांनी एखाद्या लोकेशन बोलवलं की आम्ही दोघं ठरवून एकमेकांसाठी थांबायचो, मग गाडी थांबवून मग आम्ही कुठेतरी हळूच खायला जायचो आणि मग तिकडनं सेटवर जाणार, म्हणजे एक ठरलेलं एक हे होतं.
आहेत आशय
तर त्याही गोष्टी व्हायच्या. पण ॲट the same time काम करताना खरं तर खूप गंमत आली आहे सगळ्यांबरोबर, की इम्प्रोव्हायझेशन म्हण किंवा काही गोष्टी ती तात्काळ निर्णय घेऊन काही गोष्टी कराव्या लागल्या, ह्याची मला खरं तर जास्त गंमत आली त्या प्रोसेसची सिनेमामध्ये, आणि जी, अ, मी कधीही विसरणार नाही.
करावं लागलं
कारण की, अ, लहानपणापासून अगेन ज्यांचे चित्रपट आपण मोठे आलो त्यांच्याबरोबर त्यांच्या कामाच्या अनुभवातून त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं ही एक गंमत होती. आणि कॉमिक टायमिंग यांचे म्हणजे माइंड ब्लोईंग आहेत, म्हणजे अशक्य आहे. म्हणजे मला असं होतं की ती बीट मिस होऊ न देणं हे जे इतकं हा, आणि ते फार गंमतशीर आहे आणि ते इतके रुळलेत सराईत, म्हणजे ते खरं सांगू का, ते कॉमेडीमधले सराईत गुन्हेगार आहेत सर.
न आपल्यासाठी पण ते चॅलेंज आहे. <laughs> ॲक्च्युली
हा, म्हणजे ते इतके सराईत आहेत, त्यामुळे ना ती मजा की ते हात, हा आपण जादू जादू आहे ती, कारण ना हात चालकी बघताना आपण पटकन ते हे कसं केलंस ते असतं ना, ते तितकं मला अचंबित व्हायला होतं की काय टायमिंग आहे या लोकांचं.
ते असे मुरलेत मुरलेत ते कॉमेडीमध्ये.
तर ती सगळी गंमत मला अनुभवता आली आणि that is my core memory for this.
अगदी अगदी अगदी. मयुरी, मी तुला विनंती करेन की चार ऑक्टोबरला आपला सिनेमा येतोय, या निमित्तानं आता मुलाखतीचा शेवट करताना तू प्रेक्षकांना आवाहन करावंस की या सिनेमात काय आहे, त्यांना काही वेगळं बघायला मिळणार आहे आणि अर्थात सिनेमासाठी आवाहन.
सो ek daav bhootacha ही film जी आहे ती सगळ्यांसाठी बनली, म्हणजे भूत आहे त्यामुळे अ, लहान मुलांना घेऊन नाही जाणार असं काही नाही. इतका गोड भूत आहे, इतका गोंडस भूत आहे आमचा, तो तुम्हाला नक्कीच आ- आवडणार आहे. सो थिएटरमध्ये जाऊन पहा, कारण की ती जी मॅजिक आहे अ, त्या पूर्ण प्रोसेसची, ती स्मॉल स्क्रीनवर ऑनेस्टली नाही अ, तुम्हाला आवडणार. सो प्लीज थिएटरमध्ये चार ऑक्टोबरला जा, ही film बघा आणि आम्हाला खात्री आहे तुम्हाला ही नक्की आवडेल.
अगदी येत्या चार ऑक्टोबरला ek daav bhootacha हा सिनेमा येतोय, तेव्हा सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊनच हा पाहायचा आहे. हसवणारी भूतं तुमची वाट बघताय.
Yes, thank you so much. Thank you, thank you.